नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. परभणी येथे पोलिसांकडून आंबेडकरी जनतेवर कोविंग ऑपरेशनच्या नावाखाली जी मारहाण करण्यात आली, त्या पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करावे, तसेच ज्या आंबेडकरी जनतेवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते मागे घ्यावेत, या मागणीसाठी परभणी येथून मुंबईपर्यंत निघालेल्या लॉंग मार्चचे आयोजक आशिष भैया वाकोडे यांना न्याय मिळावा म्हणून पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला असून वैजापूर तालुक्यात लॉंग मार्च आल्यानंतर तेथून नाशिकपर्यंत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष गणेशभाई उनवणे, ज्येष्ठ कार्यकर्ते प्रल्हादभाई त्रिभुवन, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष संतोष मोकळ, धोंडीराम भराडे, वैजापूर तालुका अध्यक्ष सिद्धार्थ त्रिभुवन, शिवाजी गायकवाडसह बहुसंख्येने पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी शासनाला इशारा देताना गणेशभाई उनवणे काय म्हणाले ते बघूया त्यांच्या शब्दात. आपल्या परिसरातील अशाच नवीन नवीन बातम्या नियमित बघण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट. धन्यवाद.
परभणी ते मुंबई गेल्या 17 तारखेपासून आणि त्या अगोदर सुद्धा महिन्यापासून, महिना दीड महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. गेल्या 17 तारखेपासून दिवंगत विजयजी वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वात आणि सर्व सहकारी हे परभणी ते मुंबई हा लॉंग मार्च सुरू आहे. या लॉंग मार्चच्या माध्यमातून आंबेडकरी समाजावरती जो अन्याय अत्याचार झाला परभणीमध्ये, सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयजी वाकोडे आणि संतोष देशमुख अशा या प्रकरणात सरकारने ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार केलेला आहे, पोलिसांनी जी मारहाण केली आमच्या महिलांवरती कार्यकर्त्यांना, कुणाचे डोके फुटले, कुणाचे हात तुटले, कुणाचे पाय तुटले आणि आमचे 3 नेते हे शहीद झालेले आहेत. अजूनही सरकार टाळ्यावर येत नाही. आमचं सरकारला सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर या आंदोलनाला न्याय द्या. ज्या पोलिसांनी अमानुष असा लाठी हल्ला केला त्यांच्यावरती खुनाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. महिलांना मारहाण केले विनयभंगाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. कार्यकर्त्यांचे हात पाय तोडलेले आहेत त्याचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि या परिवाराला न्याय देण्यासाठी हा लॉंग मार्च सुरू आहे.
तमाम महाराष्ट्रातल्या आंबेडकरी समाजावरती सातत्याने असे लाठीचार्ज आणि कार्यकर्त्यांना उद्ध्वस्त करण्याचं कारस्थान सुरू आहे. कार्यकर्त्यावरती खोट्या केसेस दाखल झालेल्या आहेत आणि म्हणून सरकारला आमचं सांगणं आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आमची युती आहे. जर तुम्ही लवकरात लवकर या आंदोलनाला न्याय दिला नाही तर 15 दिवसाच्या आत तुमच्या बरोबरची असलेली युती आमची तुटली म्हणून समजा तुम्ही.
क्या बात है, क्या बात है.
तुमच्या बरोबर कुठल्याही प्रकारचे राजकीय संबंध आमचे राहणार नाही. कारण आम्ही एकनाथ शिंदेना मी मुख्यमंत्री असताना सांगितलं होतं की आमच्या समाजावरती, आमच्या समाजाला न्याय मिळण्यासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आमचा स्वतःचा कुठलाही स्वार्थ नाहीये. आम्हाला कुठलं मंत्रीपद, आमदारकी, कुठलं मंडळ नकोय. आम्हाला आमच्या समाजाला न्याय पाहिजे. समाजावरती अन्याय अत्याचार आज होत आहे, महिलांवरती अत्याचार केलेत, आमच्या लोकांना मारून टाकलेलं आहे. असे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे आणि या पोलिसांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आमची मागणी आहे आणि या परिवाराला न्याय दिला पाहिजे. अन्यथा येत्या 15 दिवसानंतर तुमचे आमचे असली युती ही संपुष्टात येईल, ही घोषणा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून मी करतो. आपण या आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा याचे वाईट परिणाम होतील. मुंबईमध्ये आम्ही येणार आहोत. नाशिकमधून कमीत कमी 50,000 लोक या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. हे आंदोलन जर पुढे पेटलं आणि याच्यापासून दुष्परिणाम जे होतील याला सर्वस्वी जबाबदार हे सरकार राहील, मुख्यमंत्री राहतील, अशी मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. या आंदोलनाला लवकरात लवकर आपण न्याय द्यावा एवढीच विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.